नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागदिवे म्हणजे काय किंवा नागदिव्यांचा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो किंवा मग हा सण कशासाठी साजरा केला जातो याबद्दलची माहिती सांगणार आहे पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी यायला विसरू नका तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाग हा सण बहुतेक ग्रामीण भागामध्ये अतिशय उत्साहाने साजरा केला जातो तर आपल्या जी पुढची पिढी आहे ती अगदी सुखाने नांदावी यासाठी जे आपले पूर्वज आहेत किंवा आई वडील आहेत तर त्यांना सुख समृद्धी आणि सौख्य लावावं यासाठी या, या दिव्यांची पूजा केली जाते तर नेमकं या दिवशी काय काय केलं जातं किंवा कशासाठी केलं जातं तर नागदिव्यांची पूजा आपल्या कुलाचाराप्रमाणे प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते तर सगळ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी कुठल्या ठिकाणी एक कणकेचे दिवे केले जातात नागदिवे केले जातात किंवा मग कुठल्या ठिकाणी बाजरीचे नाग दिवे करण्याची प्रथा आहे किंवा काही ठिकाणी पुरणपोळीचे म्हणजे पुरणाचे नागदेवी करण्याची सुद्धा प्रथा आहे तर जे कणकेचे पीठ आहे किंवा मग बाजरीचे पीठ आहे ते छान पोळीच्या पिठाप्रमाणे छान मळले गेले पाहिजे त्याला छान मळून त्याने त्याचे नाग दिव्याप्रमाणे नागदेवी बनवले जातात किंवा मग काही ठिकाणी दोन्ही बाजूंनी दिव्याचा आकार म्हणजे यांना कणील सुद्धा म्हटलं जातं ज्या पद्धतीने अगोदरच्या काळी आपण जे धान्य साठवण्यासाठी कणील बनवायचे त्याच पद्धतीने आपण कणकेचे किंवा मग पुरणाचे किंवा बाजरीच्या पिठाचे नागदिवी बनवले जातात आणि त्याची येतासान पूजा केली जाते त्यामध्ये भात दूध तूप दू, दही किंवा मग सगळ्यात महत्वाचं म्हणजे यावरती हरभऱ्याची ताजी भाजी ठेवली जाते या दिवशी हरभऱ्याच्या भाजीला खूप मानाचं स्थान आहे याची यथासांग पूजा केली जाते आणि ही पूजा शक्यतो संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तानातर केली जाते काही ठिकाणी ही पूजा करण्याआधी चौरंग मानला जातो शक्यतो हा देवाजवळच मानला जातो त्यावरती छान नवीन वस्त्र अंतरलं जातं आणि त्यावरती राळ्याचं काळ म्हणजेच वरईचं काळ किंवा मग त्याचं जे धाट आहे ते धाट यावरती छान पद्धतीने पसरलं जातं आणि त्यावरती नागदिवे ठेवले जातात यामध्ये तूप किंवा मग तेल याच्या वाती ठेवून ते छान प्रज्वलित केले जातात आता त्या त्या प्रमाणे प्रत्येक घरामध्ये मुलगी असो किंवा मुलगा असो तर त्यांच्या नावाने एक एक दिवा किंवा काही ठिकाणी पाच दिवे काही ठिकाणी सोळा दिवे सुद्धा पुजले जातात तर अशा पद्धतीने आपण या दिव्यांची पूजा करायची आहे आणि प्रत्येक घरामध्ये किती मुलं आहेत किंवा मग नवीन मुलं जन्माला आलं आहे त्या वर्षी पासून नाग दिव्याची सुरुवात होते तर त्याच्या नावाने एक किंवा पाच दिवे पूजले जातात आणि ते पूजण्यासाठी सगळ्यात महत्वाची म्हणजे मिठाई तर जर मुलगा असेल तर काही ठिकाणी पेढा किंवा मग बत्ताशे किंवा कुठलीही जी मुलाला आवडत असेल अशी मिठाई पुजली जाते किंवा मग खोबरं सुद्धा पुजलं जातं आणि काही ठिकाणी जर मुलगी असेल तर तुम्ही कुठलीही मिठाई ठेवू शकता त्याच पद्धतीने सोनपापडी जिलेबी किंवा मग जे बाजारात तुम्ही सुरुवातीपासून जी कुठली मिठाई पूजत आलेल्या आहात अशा पद्धतीने मिठाई आणि हे नाग दिवे छान पद्धतीने प्रज्वलित करून याची पूजा केली जाते आणि आपल्या पुढची जी पिढी आहे ती अगदी सुख समाधाना धन्यधान्याच्या राशी वाढ जाओ यासाठी ही नाग नागदिव्यांची पूजा केली जाते तसेच आपल्या पुढची जी पिढी आहे त्यांना प्रत्येक कामामध्ये यश लाभो यासाठी सुद्धा आई वडील किंवा मग आई मग आई आपल्या मुलाच्या नावे दीप प्रज्वलन करून देवाजवळ प्रार्थना करते की माझी जी मुला बाळा आहेत किंवा माझा घरसंसार जो आहे तो अगदी सुखाने नांदो अशा पद्धतीने दिव्याची पूजा झाल्यानंतर दिवे, दिवे पाजळत असते वेळेसच एखाद्या चमच्याच्या चमचा दिव्यावरती काजळी धरली जाते शक्यतो हा दिवा जो आहे तो तुपाचाच लावला जातो तर त्या दिव्यावरती छान काजळी धरल्यानंतर त्यामध्ये थोडं तूप घालून याचं छान काजळ बनवलं जातं आणि हे काजळ अतिशय शास्त्रशुद्ध जातं आणि कारण हे तुपापासून तयार केलेलं जातं अशी मान्यता आहे की पूर्वीपासून म्हणजेच आपल्या आजी पंजीच्या अगोदरपासून ही प्रथा आहे की जर या दिवशी आपण हे शास्त्रशुद्ध बनवलेलं काजळ घातलं तर आपल्याला नवीन दृष्टी लाभते म्हणून या दिवशी काजळ सुद्धा घातलं जातं आता प्रत्येक विभागामध्ये या दिवशी नैवेद्यासाठी काय काय बनवलं जातं तर ज्यांच्या त्याच्या प्रथेनुसार किंवा ज्यांच्या त्याच्या विभागानुसार किंवा मग ज्यांच्या त्यांच्या कुळाचारानुसार प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नैवेद्य असतो तर काही ठिकाणी बाजरीचा स्वयंपाक केला जातो किंवा काही ठिकाणी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो त्याच पद्धतीने काही ठिकाणी खीरपुरी बनवली जाते किंवा मग काही ठिकाणी गव्हाची जी खीर असते म्हणजेच खपल्यांच्या गव्हाची खीर या नाग दिव्यांसाठी बनवली जाते किंवा मग आपलं जे दररोजचं जेवण आहे भाजी चपाती एखादा गोडाचा प्रकार अशा पद्धतीने आपण या नैवेद्यामध्ये बनवू शकतो आता आपण पाहणार आहोत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की नाग दिवाळी किंवा नागदेवी पू, यांची पूजा कधी आणि मग केव्हा केली जाते तर मार्गशीर्ष महिन्यातील जी पंचमी येते त्या दिवशी नागदिव्यांची पूजा केली जाते मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठी म्हणजेच मल्लारी सप्तशिती किंवा याला सट असं सुद्धा म्हटलं जातं तर सटीच्या पहिल्या दिवशी हे नागदिवे पूजले जातात किंवा मग त्या दिवशी जमत नसेल तर तुम्ही हे चंपाषष्ठी या दिवशी सुद्धा पूजले तरी सुद्धा चालतात तर जेव्हा खंडोबाचे नवरात्र किंवा चंपाषष्ठी असते त्याच्या अगोदरच्या दिवशी नागदिव्यांची ही केली जाते याला नाग दिवाळी पूजन ना असं सुद्धा म्हटलं जातं तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागदिवे म्हणजे काय किंवा नागदिव्यांचा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो किंवा मग हा सण कशासाठी साजरा केला जातो याबद्दलची माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद